बघू शकता तुम्ही मोठ्या सोन्याची ग्रँड एंट्री झालेली आहे इथे. बघू शकता मैदानात मोठ्या सोन्याची एंट्री झालेली आहे. बघू शकता मोठ्या सोन्याची एंट्री झालेली आहे आपल्या मैदानात. जयेश दादा सुद्धा आलेले आहेत.
एक बालशिरला एक इथं नाशिकला. दुसरी वासर दुसरी वासर तयार केलं.
जयेश दादा शर्यत आहे का आज?
नाही नाही, बैल आणला.
ठीक आहे, चला. फक्त बैल दाखवण्यासाठी आणलेलं आहे, शर्यत नाही होणार. बघू शकता मोठा Sonya जर दाखल झालेला आहे. अजून कोण कोण मैदान आहे ते, ते बघू आपण.
ही मानाची गदा मालकांकडे सुपूत केली जाते. क्या बात है. अनेक मैदानं गाजवणारा, अनेक ठिकाणी आपल्या कौशल्याला निश्चितच ज्याने सुरेख रीतीने नेत्रदीपक नेत्रसुखद असा आनंद तमाम बैलगाडा शर्यतीच्या प्रेक्षकांना दिला, त्या Sonya बैलाचा हा मान सन्मान यथोचित अशा पद्धतीने केला जातोय. सोबतीला आपण पाहतोय सन्माननीय उमेश ठाकरे असतील, सन्माननीय विकासजी पाटील असतील, सन्माननीय तुषार अंधेरे, सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, सन्माननीय शैलेशजी पाटील साहेब, सन्माननीय संजय पाटील साहेब, सारी मान्यवर मंडळी आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही कुरुंदकर मानाची गदा सापेगावचे माजी सरपंच महेंद्र पाटील यांनाही आपण सन्माननीय अतिथींच्या सोबत पाहतो आहोत. एक सुंदर मनमोहक दृश्य.
आपण पाहू शकता त्या बैलावर दिलेलं आहे पन्नास पन्नास Sonya आणि सोनारपाडचा जयेश पाटील यांचं या बैलाला एक मोठं नाव महाराष्ट्रभर गेलंय. आपण पाहतो त्या बैलाची दमदार एंट्री आपण पाहतोय आपल्या मैदानामध्ये. आणि आजवर जेवढ्या पण शर्यती झाल्या त्या शर्यतीमध्ये
बघू शकता Sonya बैल आपल्या मैदानात आहे.
सोडण्यासाठी सातत्याने आपण पाहतोय केशवदादा दलवी यांना आणि बैलांची सुद्धा नजर सातत्याने आपण पाहतोय त्याच माणसाकडे असतोय. तर चला
काय ती त्याची झलक.
पिकअप लावून ठेवली ना? चल चल, पिकअप ते जाऊ जाऊ आपण.